Take it. Salt माइनची टूर संपलेली आहे, खूप मजा आली. धो-धो पाऊस पडतोय आणि आता आम्ही आलेलो आहोत हिलब्रून पॅलेसच्या येथे, जे world famous Sound of Music मूवीचं येथे शूटिंग केलं होतं आणि त्यासाठी आम्ही आज इथे पाहायला आलेलो आहोत. त्या मूवीतील बरेच सीन या पॅलेसच्या इथे असे शूट केले गेलेले आहेत, तर ते पाहण्यासाठी आलो. पाऊस अजूनही चालूच आहे, परंतु न थांबता आम्ही आमच्या ट्रिपचा आनंद घेत आहोत. रेनकोट घेऊन आलो, त्यामुळे मजा येते पावसात पण फिरताना. आणि आता इथे तिकीट घ्यायचे आहे आम्हाला. तर आता आम्ही साल्सबर्ग सेंट्रमपासून ट्वेंटी फाय नंबरची शटल पकडली आणि येथे आलेलो आहोत. तर आज आम्ही साल्सबर्गचा डे पास घेतलेला आहे, जेणेकरून सतत बसचं तिकीट घ्यावं लागणार नाही. आता येथे आपल्याला एंट्री फी त्याचं तिकीट घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण आज जाणार आहोत. आणि मग संपूर्ण टूर, तुम्ही टूर गाईड पण घेऊ शकता प्रत्येक ठिकाणी, तिथेही तुम्ही टूर गाईड घेऊ शकता दिवसभराची किंवा काही तासांची आणि संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर इथे साल्सबर्गमध्ये हिस्टॉरिकल प्लेसेस खूप आहेत, त्यामुळे जर तुम्हाला सगळी माहिती घ्यायची असेल तर मग तुम्ही मस्तपैकी टूर बुक करू शकता. तर जाऊया आपण आता. साल्सबर्गमध्ये आल्यानंतर ना अजून एक ठिकाण आपल्याला त्याच्याकडे खुणावतं, पर्यटकांना त्याच्याजवळ खेळवून ठेवतं, ते म्हणजे की हिलब्रून पॅलेस. खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि मी रेकमेंड करेल की तुम्ही साल्सबर्गमध्ये आलात तर या ठिकाणी नक्की या आणि दोन तास तरी फिरा. इतकं सुंदर ठिकाण आहे. येथे आल्यानंतर ना तुम्हाला सगळीकडे हिरवीगार दाट झाडे दिसतील, फुलांनी बगीचा बहरलेला दिसेल, कडेने असणारं पाणी. आणि आज खासियत म्हणजे की आज पाऊस पडत होता आणि त्यामुळे गर्दी नव्हती. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, अशा फेमस ठिकाणी इतकी सारी गर्दी असते की आपण निवांत तिथे थांबू शकत नाही, बसू शकत नाही, खूप लोकांची रहदारी असते. परंतु आज तसं नव्हतं. आम्ही येथे अडीच तीनच्या सुमारास आलो आणि पॅलेस अगदी रिकामा होता, त्यामुळे मनसोक्त आम्ही येथे फिरण्याचा आनंद घेतला.
तर हा पॅलेस सतराव्या शतकामध्ये मार्कस सिटिकस यांनी बांधला होता. तर प्रत्येकाला वेगवेगळी आवड असते, त्यानुसार या पॅलेसमध्ये खूप असे कारंज्या बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर दगडामध्ये कोरीव केलेल्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत ज्या पाण्यावरती चालतात, पाण्यावरती गातात. आणि येथील विशेष म्हणजे या कारंज्या ज्या आहेत त्या अशा लपवलेल्या आहेत, म्हणजे की आपण जेव्हा पर्यटक येतात तिथे फिरतात, एखादी गोष्ट निहाळून असं जवळून बघण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा अचानक कारंजे उडतं आणि ते आपल्याला भिज भिजवतं. त्यामुळे जर लहान मुलं तिथे असतील आणि त्यांच्या अंगावरती पाणी उडलं तर त्यांना एक तो वेगळाच आनंद निर्माण होतो त्यांना आणि मजा येते. माझ्या मुलींना खूप मजा आली, कारण की हातामध्ये ते छोटंसं असं मशीन दिलं होतं ज्याच्यात इन्फॉ सगळी इन्फॉर्मेशन होती आणि तुम्ही कुठल्या भाषेमध्ये ऐकता, जर्मन, इंग्लिश किंवा डच, त्यानुसार ती भाषा सिलेक्ट करायची आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल तिथे तिथे नंबर दिलेले होते. तर तो नंबर तुम्ही तिथे गेल्यानंतर प्रेस केला की त्या ठिकाणाची आपल्याला ते आपली जी भाषा निवडलेली आहे त्या भाषेमध्ये संपूर्ण माहिती ते आपल्याला सांगत होतं. त्यामुळे खूप मजा येत होती. शर्वरी शिमे दोघी पण एकदम कान देऊन ते सगळं काही ऐकत होत्या.
हो, इथे पण आता उडत होते.
मला वाटलं की ते पाणी फेकते माझ्या अंगावर, म्हणून मी इकडे तिकडे लोकांकडे बघतोय रागाने. नंतर लक्षात आलं फ्लोअर मधनं पाणी येते गपचूप खाली.
येते खाली.
आणि हे आपल्याला साऊंड ऑफ म्युझिकच्या मूवीमध्ये पाहायला मिळतात हे सगळे शूट केलेले. तर इथे अशा प्रकारे त्यांनी छान आपल्यासाठी सगळं बांधून ठेवलेत अजूनही आणि इथे येऊन लोक पर्यटक पाहतात, कारण की हा मूवी खूप प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळे इथे लोकांना क्रेज आहे अजूनही, तर लोक येतात, पाहतात, फोटोज व्हिडिओज काढतात.
The next day.
साल्झबर्गमधील आमचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलो आहोत साल्झबर्गमधील सॉल्ट माइनची टूर करण्यासाठी. साल्झबर्ग हे सॉल्ट माइनसाठी खूप फेमस आहे आणि त्यासाठी आम्ही आज तिथली टूर करणार आहोत. तर साल्स, मी कालच सांगितलं, साल्ट शब्दाचा अर्थच होतो की सॉल्ट. आणि येथे सतराव्या शतकात खूप म्हणजे जवळजवळ सात वर्ष सात हजार वर्ष जुनी आपल्याला सॉल्ट माइन बघणार आहोत आज आपण. आणि ती अद्यापही इथे आहे आणि ती जी टूर सगळे घेऊ शकतात, आतमध्ये जाऊन पाहू शकतात. तर तिची आज आपण टूर तर करणारच आहोत, त्याचसोबतच जे निसर्ग आहे अवतीभोवतीचा, वरती आल्यानंतर ना संपूर्ण आल्प्स दिसत आहेत आणि त्या आल्प्सचा आज आनंद घेणार आहोत, डोंगरांमधून फिरणार आहोत आणि तुम्हालाही फिरवणार आहोत. अजून काय काय आहे या सॉल्ट माइनबद्दलची माहिती मी ती तुम्हाला पुढे पुढे सांगतच जाईल. तर जाऊया आणि आनंद घेऊया साल्झबर्गच्या ह्या सॉल्ट माइनचा. त्याचबरोबर जर जे टुरिस्ट येतात बरेच, तर ते एका दिवसात संपूर्ण साल्झबर्ग बघूनही जाऊ शकतात. आपल्यावरती आहे आपण किती दिवसाची ट्रिप प्लॅन करतो. तर आम्ही थोडं आरामात आरामात करत आहोत ही ट्रिप ऑस्ट्रियाची आणि ती तुमच्याबरोबर शेअर करायचा हा अट्टहास आहे, त्यामुळे सगळी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करते.
कसं घ्यायचंय?
तुम्ही इन्फॉर्मेशन वाचणार आहे का गेल्यावरती?
It's all in German.
Salt माइनमध्ये जाण्याआधी तुम्ही येथे येऊन ना तर छोटा असा सिनेमा दाखवतात आपल्याला, आधी तो पाहायचा आणि त्यानंतर ना आपण इथे जे डोर दिसते त्या डोरमधून आतमध्ये जायचं आहे. Hi hi, thank you.
काय ते का?
हे घालायचे क्लोथ्स, ठीक आहे. <laughs> इथे अशा प्रकारे कपडे घालावे लागतात आल्यानंतर ना सॉल्ट माइनमध्ये जाण्याआधी. शरूचं छोटं आहे एक खालचं.
Chimpanzini banani.
स्माईल इकडे इकडे. तर गमतीशीर भाग म्हणजे की आपल्याला या सॉल्ट माइनमध्ये जाताना या मोठ्या बोगद्यातून जावं लागतं आणि आपल्याला लाकडाच्या ट्रेनवरती बसून घेऊन जातात. म्हणजे की लाकडाचं सीट आहे आणि त्याची जी चाकं आहे ती लोखंडाची आहेत. प्रत्येक फॅमिली असं गॅप गॅपने बसू शकतात. खूप मोठी स्पेस असते प्रत्येक फॅमिली बसण्यासारखी. मध्ये मध्ये लाकडाचे असे पार्टिशन केलेले आहेत. तो खूप वेगात जाते ही ट्रेन आणि खूप मस्त वाटत होतं या बोगद्यातून आणि खूप लांब असं अंतर आहे. तर आम्हाला खूप मजा आली एकदम वेगात याच्यात बसून आतमध्ये जायला. आणि आतमध्ये गेल्यानंतरही एक खूप मोठी लाकडाची स्लाईड आहे, तर त्या स्लाईडवर बसून खाली जायचं आहे. तर ते सगळं करण्यासाठी आम्ही खूप मनापासून उत्सुक होतो. आणि इथे गेल्यानंतर आतमध्ये आपल्याला अजून खूप काय काय गोष्टी पाहायला मिळणार आहेत. जे सॉल्ट कसं तयार झालं, त्याचा कधी शोध लागला, तर त्याची सगळी आपल्याला ते माहिती इथे आत गेल्यानंतर ना देणार आहेत. भरपूर लांब आहे ना.
येस, याच्यावरती बसून आलो आता आम्ही. लाकडाची.
पण छान फन होतं खूप, पण परत जाताना फन वाटलं.
हो, परत जाताना जायचं बसून.
हा, घरी लाईट लाईट नाही येणार आहे दीदी.
हम्म.
वाव, सोलचे डब्बे.
हां, ह्याला हात लावायचा नाही आहे. ओके.
लांबून बघायचं,
सॉल्ट, हां, लांबून बघायचं सॉल्ट.
कोणतरी हात लाव.
आयसिंग सॉल्ट आहे हे. किती विशेष आहे ना, सात हजार वर्षांपूर्वीच्या मिठाच्या खाणी आहेत आणि या खाणी आजही कार्यरत आहेत. म्हणजे आजही या खाणींमधून मीठ काढलं जातं. तर पूर्वीच्या काळी मीठ काढणं खूप कठीण होतं, कारण आतमध्ये जाऊन ते खांदून काढणं, तर त्यासाठी त्यांना खूप साऱ्या प्रॉब्लेमला फेस करावंही लागलं. त्यामुळे मग हे जे मीठ निघायचं त्याला व्हाईट गोल्ड म्हणून संबोधलं जात असे, कारण मीठ काढताना खूप सारे प्रॉब्लेम्स असायचे, खूप साऱ्या अडचणींना तोंड द्यावं लागायचं आणि जे मीठ काढलं जायचं ते अगदी उच्च दर्जाचं असल्यामुळे हे मीठ खूप महाग विकलं जाऊ लागलं. आणि मिठाची निर्यात केल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये युरोपमधील वेगवेगळ्या देशांमध्ये या मिठाची निर्यात केल्यामुळे साल्झबर्ग शहराची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि साल्झबर्ग शहर श्रीमंत होत गेलं. तर ह्याची छोटीशी आपल्याला एक झलक इथे स्क्रीनवरती दाखवण्यात आली.
Yeah, I thought that it was scared.
हा, मस्त वाटलं.
मला वाटलं गाव.
पूर्वीच्या काळी खाणींमध्ये येऊन अंधारामध्ये खाणकाम करून मीठ काढणं फार कठीण जायचं आणि यात खूप साऱ्या लोकांचे मृत्यूही होत होते, कारण की जेव्हा डोंगर पोखरतात तेव्हा त्या डोंगराचा कधी कधी भाग कोसळला जायचा आणि यामध्ये खूप सारे लोकांचे मृत्यू व्हायचे. परंतु आता आधुनिक तंत्रज्ञानामुळे खूप सोपं झालेलं आहे. खूप वेगवेगळी मोठमोठे मशिनरी आलेले आहेत, त्याच्यामुळे सहज मीठ काढलं जातं आणि त्यामुळे साल्झबर्ग शहर आणि त्याचबरोबर ऑस्ट्रिया श्रीमंत होत गेले. तर येथे एक खाली आल्यानंतर ना अंडरग्राऊंड तलाव पण आहे आणि त्या तलावाच्या इथे आपण मस्त अशा प्रकारे आतमध्ये बसून त्या तलावाचा छान एक फेरफटका मारू शकतो. Oh my God, Sharu!
माझी टोपी निघाली. Oh my God, my टोपी. मला अजून.
आलंच नाहीत ते दोघे जण. अजून एकदा.
ट्राय करतोय. <laughs> सॉल्ट सॉल्टीच असणार ना शिमी, इतकं शुगर नाही आहे, जस्ट पिंच ऑफ. हे बघ, हा कर. नो नो नो, बस.
मी नव्हतं.
Wertvolles Handelsgut, um dunkle Genießen haltbar zu machen.
मी दिसत नाही मला.
Six hundred years before the birth of Christ, we now find ourselves in an age in which above ground, the legendary founding of Rome had only happened.
तर ही आहे ट्रेन जी सॉल्ट माईनमध्ये घेऊन जाते आणि आतमध्ये याच्यावरती बसून फास्ट तुम्ही जाऊ शकता. इथे त्याला चाकं आहेत, अशा प्रकारे ट्रेल बनवली आतमध्ये, त्याचा रूळ टाकलेला आहे आणि घेऊन जाते आपल्याला. तर आत्ता आमची सॉल्ट माईनची टूर संपलेली आहे. नो, खाली उतर. चला आता उभा राहू नका. सॉल्ट माईनची टूर संपलेली आहे, खूप मजा आली. हिस्टोरिक माहिती देतात सगळे, हिस्ट्री सांगतात सॉल्ट माईनबद्दलची. आणि जागोजाग अशी ही जी ट्रेन बनवलेली आहे ती अशी ठेवली आहे त्यांनी बाहेर, तिथे तुम्ही फोटो व्हिडिओ घेऊ शकता. आणि आता मी कॉफी वगैरे घेतली, आता चाललेलो आहोत परत बाहेर. बाहेर जाऊया आणि आता अजून इथला जो निसर्ग आहे तो छान एक्सप्लोअर करूया.
प्रेमा विचारत हे इंग्लिश लिहिले का ह्याच्यावर? मी नाही बोलले because इथे ऑस्ट्रियन पीपल ते जर्मन बोलतात.
हो, कारण इथे जर्मनीच जर्मनीचा इथे प्रभाव असल्यामुळे इथे ऑस्ट्रियामध्ये जर्मनच बोललं जातं.
हे शिमू, what is this? हे बघ, इथं जाणार आहे आपण, है ना?
हां, कापरून कोच या.
इथं जाणार आहे आपण बहुतेक, इथं पण जाणार आहे.
आपण इथे गेलो होतो.
हे इथं जाणार आहे.
इकडे पण राईट, ते विंटर मध्ये असं दिसतं. अरे इकडे पण चाललंय,
येस,
हम्म इथं जाऊन आलोय आपण, इथं जाऊन आलोय, इथं जाऊन आलो, तिथं जाऊन आलोय.
अरे इकडे पण चाललंय राईट. हा, इथे पण राईट की नाही?
आता फक्त हे राहिले क्रा कापरून कोच राहिले आपलं.
हां,
हे आणि
चला, कशी मजा आली तुम्हाला सगळ्यांना?
नाही, आपण हे नाही केलं इथे.
खूप मजा आली.
डॅडींचं हे सेकंड एक्सपिरियन्स होता, सो त्यांना माहीत होतं सगळं काही, आम्हाला मजा
नाही, मला नाही आली.
शिमू, हे खोटं नाही बोलायचं.
आली.
You were really happy, right? Inside ते स्लाइडवर बसून कसं वाटलं तुला?
आणि तू सर भीड मागत होती सारखं मीठ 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 व्हायला पाहिजे.
छान. मीठ खात होती सगळं.
होय ना, खूपच मीठ खाल्लं ग तू.
Three, four, five.
चला आता इकडे तो पॉइंट आहे, तिथे जाऊ शकतो का फोटो व्हिडिओज घ्यायला आपण?
मला माउंटनवर हाय करून जायचं, इथेच गाडी पार्क करू.
काय झालं?
इकड ह्या पॉइंटवरती जाऊ शकतो का?
बघून ये तू एकटी, मग आम्हाला सांग.
इथे या दोघींना लक्ष द्याल का?
नाही.
इकडे ये तुम्ही.
No.
चला,
No, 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 no.
let's go dear.
No, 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 no.
तर आता आमची सॉल्ट माइनची टूर संपलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत लिख्टनस्टाईन कामर. तर तिथे पण छान ॲक्टिव्हिटी आहे. तिथे आता इथून आम्हाला पन्नास मिनिट लागणार आहेत आणि त्याचं पण तिकीट आता आम्ही बुक केले ऑनलाईनच, फिफ्टीन युरो असं काहीतरी आहे.
किती किती मिनिट?
सो आता जाऊया तिथे आणि तिथे थोडा वेळ घालूया, त्यानंतर पुढे काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत. आणि त्याचबरोबर बेल आयकन पण दाबा, म्हणजे की व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेचच तुम्हाला पाहायला मिळेल. ओ my God, किती गरम झाली आहे कार.
मग ते विंडो ओपन करायची पण.
ऑस्ट्रेलियातील आल्प्स पर्वतरांगांमधून प्रवास करणं म्हणजे निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचा अनुभव घेणं. उंच उंच डोंगर, घनदाट जंगले आणि नागमोडी रस्ते मनाला एक वेगळाच आनंद देऊन जात होते. या प्रवासात आपण निसर्गाच्या जवळ जातो आणि त्याच्या भव्यतेने थक्क होऊन जातो. आपण अनेक गोष्टी शिकतो जेव्हा प्रवास करायला सुरुवात करतो. डोंगराच्या कठीण चढणी आपल्याला संयम आणि चिकाटी शिकवतात. घनदाट जंगलामधील शांतता आपल्याला एकाग्रता आणि शांतता शिकवते. नागमोडी रस्ते आपल्याला जीवनातील चढ उतार शिकवतात. तर प्रवास आपल्याला जगाकडे एक नव्या दृष्टिकोनातून पाहायला शिकवतो. वेगवेगळ्या संस्कृती आणि लोकांशी संवाद साधल्यामुळे आपली विचारसरणी व्यापक होते. प्रवासामुळे आपण अधिक सहनशील, समजूतदार आणि आनंदी बनतो. म्हणूनच प्रवास करणं केवळ एक अनुभव नाही, तर एक शिक्षण आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की प्रवासाने माणूस शहाणा होतो. ऑस्ट्रेलियातील आल्प्स पर्वतरांगांमधून खूप खूप फिरताना वेगवेगळे अनुभव आले. हे निसर्ग आपल्याला भरभरून प्रत्येक वेळी देतोच, परंतु याच्यातून त्याला इतकं जवळून पाहताना माझ्या मनामध्ये आलेले हे विचार तुमच्याबरोबर शेअर केले. हा प्रवास असाच चालू राहणार आहे आणि खूप अजून अजून व्यापक आणि अजून खूप सुंदर असणार आहे. तर आमच्याबरोबर असेच सोबत राहा आणि अजून नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहे त्याचा आनंद घ्या. लवकरच भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओत आणि नवीन ठिकाणी. Bye bye.